सध्या मी उभा आहे साईनगरमध्ये आणि साईनगर या परिसरात जे इथले स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी एक मोठं आंदोलन पुकारलेलं आहे. आपण पाहू शकता की या स्टेजवरती आज सकाळी अकरा वाजल्यापासून मोठ्या प्रमाणात जे येथील नागरिक आहेत ते उपोषणाला बसले आहेत आणि वेळप्रसंगी आत्मदहनाचा इशाराही त्यांनी नगरपालिकेला दिलेला आहे. काय यांच्या प्रमुख मागण्या आहेत आपण यांच्याकडे जाणून घेऊया. आपल्यासोबत या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक आहेत. अ, दादा, काय सांगाल तुम्ही, का, काय या ठिकाणी आपण उपोषण करताय, काय त्याचं, अ, त्याच्या मागचं कारण आहे?
लोकशाही मार्गाने बऱ्याचशा मागण्या आम्ही पिंपरी चिंचवडला जो आम्ही टॅक्स पेयर आहोत सगळे, त्या निमित्ताने आम्ही दिल्या भरपूर की आमच्या ह्या मागण्या आहेत, नागरी सुविधा आम्हाला मिळाल्या पाहिजेत, डीपी रोड चांगला पाहिजे, ड्रेनेज लाईन टाकली पाहिजे. परंतु या लोकांनी सगळं काही प्लॅनिंग न करता काही पण कामं केली आणि ड्रेनेज लाईन सगळ्या अर्धवट ठेवल्या. त्यामुळं बऱ्याचशा लोकांचं जे ड्रेनेजचं पाणी वगैरे आहे, बाथरूमचे वगैरे पाणी, ते सगळं रोडवर येत आहे. त्यामुळे आमची लहान मुलं शाळेत जात असताना घसरून पडतायत. आता यासाठी यांना डीपी रोडसाठी या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी हव्यात, भले काही असो, त्या शेतकऱ्यांशी आमचा वाद नाहीये, त्या शेतकऱ्यांना देखील यांनी मोबदला द्यावा किंवा योग्य ते त्यांचं शंका निरसन करावं ही देखील आमची मागणी आहे. परंतु या लोकांनी काय केलं, त्या शेतकऱ्यांच्या नावाखाली आम्हाची फसवणूक केली. आम्ही वारंवार वारंवार यांच्याकडे ऑफिसमध्ये गेलो, त्यांच्या फायलीवरती आज अक्षरशः धूळ पडलेली आहे. इतकं मागण्या करून सुद्धा यांनी आमचं काही ऐकलं नाही. त्यामुळे आम्ही यांचं नेतृत्व स्वीकारलं. सन्माननीय राजेंद्र दादाजी आणि धर्मपाल तंत्रपाळे यांनी आम्हाला आश्वासन केलं आणि त्यामुळे आम्ही आज ह्या आंदोलनामध्ये पवित्रा घेतलेला आहे. आणि हे आंदोलन कंटिन्यू राहील, भले ते दोन चार दिवस एक आठवडा लागला तरी चालेल, परंतु याचं आयुक्तांना आम्हाला उत्तर समाधानपूर्वक द्यावंच लागेल. धन्यवाद.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी यांचा जो लढा आहे तो मागील दहा वर्षापासून कागदपत्री लढा चालू आहे आणि पालिकेमध्ये ह्या, हा जो प्रभाग आहे तो जाऊन जवळपास सत्तावीस वर्ष झालेली आहे आणि या ठिकाणी आता हे आंदोलक मोठ्या आक्रोशाने, अ, आंदोलनाला बसले आहेत. अ, खरंच काका, काय सांगाल आपण या संदर्भात?
पहिल्यांदा मनपाचा मी मनापासून निषेध करतो, कारण का की आमचे जे मौलिक अधिकार आहेत, संविधानाने दिलेले मौलिक अधिकार आहेत, त्या मौलिक अधिकाराने अधिकारापासून ह्या मनपाने आम्हाला वंचित ठेवलेलं आहे आणि कुठलीही सुविधा न देता भरपूर प्रमाणात घर टॅक्स, घर पट्टी वसूल करतात आणि कुठलंही आश्वासन न देताच ते आम्हाला पळवाट दाखवतात. त्या त्यांच्याबद्दल आमचं हे तीव्र आंदोलन जे सुरू केलेलं आहे ते शेवटपर्यंत त्याचा निर्णय लागेपर्यंत आम्ही हे तीव्र आंदोलन सुरू ठेवणार आहेत आणि नागरिकांच्या वतीने पुन्हा त्यांना एकदा आव्हान करतो की तुम्ही या नागरिकांच्या सगळ्या सुविधा समाधानकारक जर पुरवल्या नाहीत तर हे मरणोपंत आंदोलन सुरू राहील.
या ठिकाणी या मोर्चाचे नेतृत्व, आंदोलनाचे नेतृत्व करणारे राजेंद्र तरस आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की नेमकं या आंदोलनाची दिशा यापुढे कशा प्रकारे असणार आहे.
नमस्कार, मी राजेंद्र तरस. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक काम करत असताना साईनगर या भागामध्ये नागरिकांच्या जनसंपर्काच्या दरम्यान मला या ठिकाणी अनेक नागरिकांच्या भेटी झाल्या आणि त्या दरम्यान आझादनगर असेल, तिरंगा सोसायटी असेल, साईनगर असेल, या सर्व भागामध्ये या नागरिकांना टॅक्स पेयर असून पण मूलभूत सुविधा मिळताना दिसलेल्या नाहीत आणि या सुविधा मिळत नसल्या कारणानं मी अनेक दिवसांपासून महानगरपालिका आयुक्त असेल, क्षेत्रीय अधिकारी असेल, संबंधित सर्व विभागाचे अधिकारी असतील, या सर्वांना पत्रव्यवहार केला, परंतु त्यांच्याकडनं सर्व उडवडीची उत्तरं मिळाली व कामं होताना दिसली नाही. व शेवटचा पवित्रा म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याचं ठरवलं, कारण हे जर नागरिक सत्तावीस वर्षापासून जर या ठिकाणी राहतात आणि त्यांना सुविधा मिळत नाही आणि टॅक्स भरला जातोय, तर यांना यांचा मूलभूत सुविधा अधिकार मिळणं गरजेचं आहे आणि त्याचसाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहोत. परंतु या येत्या दोन तीन दिवस आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन या ठिकाणी करणार आहे, परंतु दोन तीन दिवसानंतर त्यांना महानगरपालिकेचे आयुक्त असेल व सर्व संबंधित अधिकारी असतील या सर्वांना या ठिकाणी जाहीर आत्मदहन असेल, त्याच्यानंतर जलसमाधी असेल, असे विविध प्रकारचे आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत. परंतु त्या ही वेळ न येऊन देता त्यांनी लवकरात लवकर येऊन या सर्व गोष्टीवरती तोडगा काढावा आणि या नागरिकांना त्यांच्या मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवू नये अशी मी महानगरपालिकेला विनंती करतो.
आपण जर पाहिलं तर या आंदोलनाचे नेतृत्व धर्मपाल तंत्रपाळे करत आहेत. देहूरोडमध्ये खरं तर त्यांची ओळख मोर्चा सम्राट म्हणून अशी आहे आणि हे निर्णायक आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. जेव्हापर्यंत पालिका ठोस जे निर्णय घेत नाही तेव्हापर्यंत हे आंदोलन होणार नाही. आपल्यासोबत धर्मपाल जी आहेत. धर्मपालजी, काय सांगाल?
नमस्कार. आज साईनगर, मामुर्डी, आझादनगर या सर्व परिसरांच्या वतीनं मी धर्मपाल तंत्रपाडे, राजेंद्रजी तरस यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आयोजित केलेलं आहे. मूलभूत ज्या सुविधा आहे, डीपी रस्ते ताब्यात घेणे, ड्रेनेज लाईन करणे, अंतर्गत रस्ते डांबरीकरण करणे आणि विविध प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. आम्ही सर्व ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. आयुक्तापासून तर शेवटच्या क्षणा शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत पत्रव्यवहार केलेला आहे. आता या आंदोलनाच्या दरम्यान ते काय दखल घेतात ते आम्हाला बघायचं आहे आणि सगळ्यांनाच माहीत आहे हे आंदोलन करत असताना हे निर्णायक आंदोलन आहे आणि या आंदोलनाची दखल आयुक्तांना घ्यावंच लागेल. रोज वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन होतील. प्रामुख्याने साईनगर मामुर्डी परिसराचा विकास होणे हेच आमच्यासाठी गरजेचं आहे. गेले सत्तावीस वर्ष हे लोक विकासापासून वंचित आहे. त्याच्यामुळे आजचं हे आंदोलन सुरू झाल्यानंतर हे आंदोलन शेवटच्या कोणा टोकाला येऊन थांबेल हे मी आज सांगू शकत नाही. त्याच्यामुळे सन्माननीय आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी आंदोलनाची दखल घेऊन लवकर लवकर आमचे प्रश्न मार्गी लावावे या ठिकाणी असं जाहीर करतो. आज आंदोलनाला पीपल्स रिपब्लिकन पार्टी, अरुणभाऊ जगताप त्यांचे सर्व सहकारी, अ, मानवी अधिकार संघटनेच्या सन्माननीय चौधरी साहेब सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जवळपास दहा वर्षापासून सुरू असलेला हा कागदपत्र पत्री जो लढा आहे तो सध्या आता या लढ्याने आक्रमक रूप घेतलेला आहे आणि आंदोलनाचा पवित्रा या नागरिकांनी घेतलेला आहे. आता महानगरपालिका या आंदोलनाकडे कशा प्रकारे पाहते, किती गांभीर्याने पाहते आणि काय या आंदोलनाबाबत निर्णय उचलते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि शेख देवरोड.